नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना पोखरा शेतकऱ्यांना संजीवनी देणारे जिल्ह्यात लागू करा, माजी आमदार शरद पाटील. महाराष्ट्र सरकारने जागतिक बँकेच्या अधिक साह्याने सन 2016 या वर्षी शेतकऱ्यांसाठी पोखरा योजना लागू केली होती. दुष्काळी जिल्ह्यासाठी ही योजना संजीवनी ठरते. 400 कोटीची तरतूद करण्यात आलेली योजना त्यावेळेस राज्याचे कृषी मंत्री एकनाथराव खडसे हे होते. त्यांनी या योजना जळगाव जिल्ह्याचा समावेश केला. याकरता 15 जिल्ह्यातून 4900 गावांचा समावेश करण्यात आला. या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना ठिबक सिंचन, तुषार सिंचन, शेडनेट, पॉलीहाऊस, शेततळे, अस्थिरीकरण, विहीर खोदकाम, पडझाड लागवड, वृक्ष विहीर पूर्ण भरणा, नाला बंधारे, सिमेंट बंधारे अशा अनेक योजनांमध्ये पोखरा योजनेचा लाभ मिळतो. धुळे जिल्हा हा सतत दुष्काळी जिल्हा आहे. या योजनेचे मार्गदर्शन सूचनेनुसार जिल्हा पात्र आहे, परंतु या योजनेबाबत जिल्ह्यातील शेतकऱ्यात जनजागृती केली नाही. यामुळे राजकीय नेतृत्वावर दबावगट तयार होत नाही. या योजनेचे तत्कालीन आमदार कुणाल पाटील, आमदार राम भदाणे यांनी विधानसभेत प्रश्न उपस्थित केला होता. कृषीभूषण प्रकाश पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचे शिष्टमंडळ माजी मंत्री जयकुमार भाऊंना देखील भेट दिली होती. ते मुख्यमंत्री मार्फत प्रयत्न करणार आहेत. योगायोगाने जिल्ह्याचे सर्व आमदार सत्ताधारी पक्षाचे आहेत व पालकमंत्री जिल्ह्याचा आहे. त्यामुळे सर्व एकत्र येऊन नानाजी देशमुख कृषी योजनेचा पोखरा शेतकऱ्यांना संजीवनी ठरेल, असे माजी आमदार शरद पाटील यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली.
कृषी मंत्र्यांशी त्यांचा संपर्क आलेला आहे आणि आम्ही नेहमी चर्चा करतो की आज हा विषय आपल्याला लागू करायचा, तो विषय यासाठी मांडायचा आहे. पीक विमा असेल, केळीच्या कर्मरोगाचा विषय असेल, शेतीच्या अनुदानाचा असेल, ठिबक सिंचनाचा असेल, शेतीच्या हमीभावाचा असेल, तर असे विषय आम्ही गेल्या 10-15 वर्षापासून एकत्रितपणे आम्ही मांडतो. परंतु त्यांचा अभ्यासही मोठा असल्यामुळे एक ज्येष्ठ बंधू या नात्याने आम्ही त्यांचंही मार्गदर्शन घेतो. आणि साधारण मला आठवत असेल की पांडुरंग फुंडकर साहेब ज्यावेळेला कृषी मंत्री होते, त्या कालखंडामध्ये आम्ही पोखरा योजना, म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना जी आहे त्याला पोखरा म्हणून ओळखलं जातं, त्या योजनेचा अंतर्भावामध्ये आपल्या धुळे जिल्ह्याचा समावेश व्हावा अशा प्रकारची ती योजना होती. आणि त्या योजनेसाठी आम्ही त्या काळामध्ये माननीय फुंडकर साहेब, माननीय एकनाथ खडसे साहेब, माननीय मुख्यमंत्री तत्कालीन देवेंद्र भाऊ फडणवीस, नंतर विजयकुमार होते कृषी सचिव, यांनाही भेटलो. तर धुळ्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी आम्ही एकत्रित त्यावेळेला निवेदन दिलं होतं. परंतु दुर्दैवाने आपल्या जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी प्रत्येक विषयावर भांडायला कमी पडतात अग्रेसिव्हपणे. त्याच्यामुळे असे काही विषय आहेत जे आहेत त्याचा समावेश आपल्या जिल्ह्यात झाला पाहिजे. तर पोखरामध्ये आपल्याला नाकारलं गेलं, पण त्याच कालखंडामध्ये आपल्यापेक्षा सुपीक असणारा, आपल्यापेक्षा तापी काठाचा मोठा परिसर लाभलेला जळगाव जिल्ह्यातील 3 तालुक्यांचा त्यावेळेला समावेश झाला आणि त्याच्यासाठी एकनाथ खडसेंचा ॲग्रेसिव्हपणा निश्चित कामाला आला. तर तशाच स्वरूपाचं लढाऊ नेतृत्व आपल्या जिल्ह्यात नसल्यामुळे या पोखरा योजनेपासून आपण वंचित झालो आणि म्हणून प्रकाश पाटील साहेबांनी जयकुमार रावळ साहेब कृषी मंत्री, पालकमंत्री झाल्या झाल्या त्यांची भेट घेतली आणि त्यांच्यापुढे या विषयाचं निवेदन केलेलं आहे. तर पहिल्यांदा त्या विषयावर ते प्रस्ताव या ठिकाणी मांडतील.
नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना 2016ला राज्य सरकारने जागतिक बँकेच्या आर्थिक सहकार्याने आपल्या राज्यात लागू केली. लागू करताना त्याचा क्रायटेरिया होता दुष्काळी जिल्हे किंवा दुष्काळी तालुके. तर त्यांनी सुरुवातीला घेताना जवळजवळ 14 जिल्हे मराठवाड्यातील घेतले, योग्य घेतले, त्याच्यावर आपला काही आक्षेप नाही. ते आत्महत्या जास्त होतं त्या हरकत नाही. त्याच्यात आपलाही आपला जिल्हा आहे किंवा दुष्काळी जिल्हा आहे, घ्यायला पाहिजे. त्याच वेळेस त्याच कालखंडात कृषी मंत्री आपले नाथाभाऊ होते जळगावला, त्यांनी 3 तालुके वास्तविक ते क्रायटेरियात बसत नव्हते, त्यांनी बसून घेतले. आता त्याची बाकी काही हरकत नाही, फक्त आपलं दुःख असं आहे की आपण पात्र असून आतापर्यंत आपण बसतो. ज्यावेळेस योजना लागू झाली, जेव्हा माहिती पडलं, त्याच्यानंतर मी शरद पाटील साहेबांना भेटलो आणि हा विषय आम्ही तत्कालीन जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलं. आमचे आमदार होते त्यावेळेस, त्यांनाही बोलवले करून राहावं की आपला जिल्हा त्याच्यात घेतला जायला पाहिजे. पण त्यावेळेस थोडंसं दुर्लक्ष झालं. दुर्दैव असं की पोखरा योजनेकरता आम्ही म्हणजे शेतकरी आम्ही जागृत नाही, आपण पत्रकार आपणही जागृत नाही, राजकीय नेतृत्व जागृत नाही. आणि सगळ्यात चांगली योजना आहे, चांगली मी अशा करता बोलतो, ही योजना शेतकऱ्यांना सक्षम करण्याकरता आहे. इतर ज्या योजना असतात त्या शेतकऱ्यांना दुर्बल करण्याकरता योजना आहे. जरी मदत मिळत असेल पण शेतकरी त्याच्यात सक्षम होत दुर्बल होतो. मी याच्याकरता याला विशेष जास्त भर अशा करता देतो की या योजनेचा जर आपल्याला लाभ मिळाला तर आपण आपले शेतकरी त्याच्यात सक्षम होऊ. शेतकरी जर आपण दिले तर आपण राजकीय लोकांवर दबाव टाकत नाही, त्यांचा असं दबाव टाकला जात नाही, त्याप्रमाणे ती योजना मंजूर होत नाही. सुरुवातीला ही योजना 14 जिल्हे, नंतर जळगाव जिल्हा वाढवला, असं 15 जिल्ह्यांना त्याच्यातील 4900 गावांना ती योजना लागू करण्यात आली आणि त्याच्याकरता 4000 कोटी रुपयाचा खर्च टार्गेट देण्यात आला. आता ते किती खर्च झाला आपल्याकडे त्याची आकडेवारी नाही, पण निरपट झाला असेल. त्याच्यामुळे पहिला टप्पा या योजनेचा संपला. त्याच्यामुळे दुसरा टप्पा घ्यायचा विचार झाला आणि 24 ऑक्टोबरला त्याचा शासन निर्णय झाला.
आणि याच्यानंतर आपल्या 15 जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस आमचे कृषी मंत्री दादा भुसे झाले नाशिकचे, त्यांनी त्यांच्या मालेगाव तालुक्यातले काही गाव त्या योजनेमध्ये घेतले. ठीक आहे, त्यांच्याकडे सत्ता आहे, त्यांनी त्यांचं तालुका वाढून घेतला. असे 15 आणि 16 जिल्हे मागच्या पहिल्या टप्प्यात झाले आणि आता परत जी नवीन योजना आणली, त्या 16 जिल्हे आणि परत 5 जिल्हे त्याच्यात वाढवले. पाचही योग्य पात्र जिल्हे, त्याच्यावरती आपला वाद नाही. नागपूर, भंडारा, गडचिरोली तिकडचे जिल्हे, आदिवासी पट्टा, मागासलेला भाग त्यांना घेतले. आपला प्रश्न नाही. मी जे जिल्हे घेतले त्याच्यावरती आपला वाद नाही, पण आपला वाद इथं आहे की आपण पात्र असून आपल्याला त्याच्यामध्ये घेतला नाही. आणि याच्याकरता आपल्या या योजनेकरता या दुसऱ्या टप्प्यामध्ये 6,000 कोटी रुपयाचा खर्च केला जाणार आहे. त्याच्याकरता 6,900, नियर 7,000 शेतकऱ्यांचे आपलं गाव त्याच्यात पात्र ठरवली आहे. याच्याकरता जर तुम्ही म्हणाल की या योजनेचा शेतकऱ्यांना फायदा काय, आणि फायदा असेल तर ही योजना फायदा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.